नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरतीचे तांत्रिकचे पेपर बघतोय यापूर्वी झालेले. अभ्यास कट्टा ॲपवर ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुमच्या समोर आहे. त्या बॅचमध्ये आपण PYQ बघतो आहोत. कृषी घटकावरचे प्रश्न 80 गुणांची तयारी या ठिकाणी आपली चालू आहे. प्रश्न पहिला आहे, पायरीला हा कीड मुख्यत्वे कोणत्या एका पिकावर दिसून येतो? ऊस, भुईमुग, कांदा, बाजरी. बघा, पायरीला या पिकाबद्दल बोलले गेले. 41 नंबरचा प्रश्न आहे. पायरीला म्हटलं की आम्हाला ऊस हे पीक आठवलं पाहिजे. ॲझोस्पिरिलम हा सहजीवी पद्धतीने नत्र स्थिरीकरण करणारा काय आहे? बघा, कवक, किटाणू, जीवाणू, विषाणू. ॲझोस्पिरिलम नत्र स्थिरीकरण आम्हाला ॲझेटोबॅक्टर माहित आहे, ॲझोस्पिरिलम आम्हाला माहित असलं पाहिजे. काय आहे हे? जीवाणू आहेत. HD 4205 म्हणजेच काय? कल्याण सोना, सोनालिका, मालविका, बक्षी. तुम्हाला ऑप्शन वाचल्यावर लक्षात आलं असेल की ही जाती नेमकी कशाची आहे, कोणत्या पिकाची ही जात आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, HD 4205 म्हणजेच मालविका. बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्वाचे घटक चुना व गंधक, गंधक व सिल्वर नायट्रेट, मोरचूद व झिंक सल्फेट, मोरचूद चुना व पाणी. हा अनेक वेळा आलेला प्रश्न आहे. हा फक्त कृषीचा नाही म्हणत आपण, हा जनरल GK मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जातो बोर्डो मिश्रणावर. मित्रांनो, बोर्डो मिश्रणामध्ये मोरचूद असतो, चुना असतं आणि पाणी असतं. मोरचूद आणि चुना दोन तर लक्षात ठेवा, पाणी आहे. कमी पावसाचा प्रदेश आहे, हलक्या प्रतीची जमीन आहे. कोणती ज्वारीची जात? CSH5, Maldandi, Swati, selection 3. थोडक्यात थोडासा कोरडवाहू भाग जो आहे ना आणि हलकी जमीन आहे त्या ठिकाणी कोणती जात? सिलेक्शन 3 ज्वारीची जात आहे. बघा, जे जे आलंय ना ते ते तर नाही चुकलं पाहिजे. मका, बटाटा, कांदा या एका वर्षातील फेरपालटीची पीक लागवड सघनता किती होती? इंटेन्सिटी ऑफ क्रॉपिंग म्हटलेलं आहे त्याला. मका, बटाटा, कांदा एका वर्षातील फेरपालट पीक लागवड सघनता 120%, 160%, 250% यापैकी नाही. 46 नंबरचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे. उत्तर मात्र यापैकी नाही. किती आहे इंटेन्सिटी ऑफ क्रॉपिंग म्हटले तुम्हाला? मका, बटाटा, कांद्याची शोधा जरा, सापडेल, सांगा मला. तुमच्यासाठी थोडासा गृहपाठ. तामिळनाडू राज्यातील टिंबटिंब हा जिल्हा नैसर्गिक रबराच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. मदुराई, तिरुनेलवेली, वेल्लोर, कन्याकुमारी कोणता जिल्हा आहे? नैसर्गिक रबराचं उत्पादन त्या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, कन्याकुमारी नावाचा तो जिल्हा आहे, लक्षात ठेवा. काशीकुवारी कोणत्या पिकाची जात आहे? काशीकुवारी, कॉलीफ्लॉवर, कांदा, कानडी, मिरची. काशीकुवारी कशाची जात आहे?
कॉलीफ्लॉवरची जात या ठिकाणी काशीकुवारी आहे. सनफ्लॉवर कुसुम या तेलबियाच्या पिकाचं वनस्पतिक नाम कोणतं आहे? सनफ्लॉवर ज्याला आम्ही सूर्यफूल म्हणतो, बरोबर आपल्या भाषेत, त्याला हेलियंथस एनरा, कार्थेमस टिक्टोरियस, एराकिस हायपोरिया, ग्लायसिन मॅक्स. बघा सूर्यफूल आम्ही कशाला म्हणतोय? हेलियंथस एनरा याला आम्ही सूर्यफूल असं म्हणतो आहे. ग्लॉडिओलस या फुलझाडाची अभिवृद्धी कोणत्या प्रकारे केली जाते? बघा ग्लॉडिओलस फुलझाड आहे, त्याची अभिवृद्धी आहे फांदी लावून, संकरित बियाणे वापरून, कलम लावून, गड्डा लावून. ग्लॉडिओलस फुलझाड आहे, त्याची अभिवृद्धी आम्ही कशी करणार? 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फुलझाड ग्लॉडिओलस गड्डा लावून आम्ही त्याची लागवड करतो आहे. पालाश या द्रव्याचे अधिक प्रमाण असणारे रासायनिक खत कोणते? बघा पालाशचं अधिक प्रमाण आहे, potassium ammonium nitrate, sulphate of potash, muriate of potash, potassium nitrate. मित्रांनो MOP म्हणतो आपण त्याला, म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतो, ज्याच्यामध्ये पालाश असतं. नावातच पोटॅश आहे, पोटॅश म्हणजे पालाश, पण म्युरेट ऑफ पोटॅश. गव्हाला किती पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात? 2 ते 3, 4 ते 5, 7 ते 8, 9 ते 10. बघा बरं, पाण्याच्या किती पाळ्या द्याव्या लागतात गव्हाला? 52 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. 4 ते 5 पाळ्या गव्हाला द्याव्या लागतात, त्याशिवाय गहू येत नाही. कोणत्या जनावरांच्या दुधामध्ये फॅट जास्त आहे? फॅटाला बघा मराठीत काय नाव आहे? धृतांश. जर्सी संकरित गाय, गावठी गाय, म्हैस, गिर गाय, फॅट जास्त आहे आणि फॅट जास्त ते दुधाला जास्त किंमत. गायीपेक्षा म्हशीच्या दुधामध्ये फॅट जास्त असतं. ते किती पर्सेंटेज असतं ते तुम्ही सांगायचं, तो तक्ता मी तुम्हाला शिकवलाय. दुधाचा महापूर ही योजना कोणी आणली, कधी आली, बघा कोणी आणली, त्यावर एक चित्रपट सुद्धा निघालेला आहे, त्याचं नाव काय असा एक प्रश्न कुठेतरी मी वाचला काल. 1961, 65, 71, 75, ऑपरेशन फ्लड. बघा 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1971 मध्ये ही योजना भारतात आली. दुग्धक्रांतीचे जनक आम्हाला माहिती आहे. डाळिंब या पिकाचे जन्मस्थान कोणते? इराक, इराण, वेस्ट इंडिज, दक्षिण अमेरिका. 55 नंबरचा प्रश्न आहे. डाळिंब मित्रांनो इराण हे जन्मस्थान आहे. शेती धंद्यातील चालू खर्च ज्याला व्हेरिएबल कॉस्ट म्हणतोय आपण आणि कायम खर्च फिक्स कॉस्ट म्हणतोय, त्यांच्या एकत्रित खर्चाला आम्ही काय नाव देतो? एक व्हेरिएबल ज्याला चालू खर्च म्हणतोय आणि दुसरा कायम ज्याला फिक्स खर्च म्हणतोय आम्ही. सरासरी एकूण सीमांत सरासरी एकूण खर्च. 56 नंबरचा प्रश्न आहे.
शेती धंद्यातला चालू खर्च आणि कायम खर्च. चालू म्हणजे जो बदलता राहतो, व्हेरिएबल असतो, आणि कायम म्हणजे जो लागतोच, त्याशिवाय ऑप्शनच नाहीये. या दोघांना मिळून आम्ही काय म्हणणार, याला सरासरी खर्च म्हणून दोघांचा ॲव्हरेज काढणार आम्ही, ॲव्हरेज एक्सपेंडिचर किंवा कॉस्ट. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे खाली, त्यावर तुम्हाला ग्रामसेवकची विजयी भव बॅच आणि यस शिवजयंती ऑफर तुमच्यासाठी चालू झालेली आहे. तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन ग्रामसेवक भरतीची बॅच अत्यंत माफक शुल्कात घेऊ शकता. टेस्ट सिरीज तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल, कृषीची तांत्रिकची बॅच तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. या प्राचीन राजघराण्याचे स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष उत्तेजन दिलं. कोणतं राजघराणं आहे जे स्थानिक स्वराज्य संस्थांना उत्तेजन देते? चोल, पांड्य, मौर्य, गुप्त. 57 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, चोल येथे राजघराणं आहे. सरपंचांची निवड गावातील प्रौढ मतदारांमधून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी अशी शिफारस करणारी समिती कोणती? बघा 58 नंबरचा प्रश्न आहे. सरपंचाची निवड प्रौढ मतदारांमधून झाली पाहिजे, डायरेक्ट निवड झाली पाहिजे, हा प्रश्न येऊ शकतो. ती शिफारस कोणी केली मला सांगा. चला एवढ्याच उत्तर तुम्ही द्या. आता मी झाला हा प्रश्न आपला 2-3 वेळेस, कारण सध्या महाराष्ट्रात ही पद्धत चालू झाली आहे. कमीत कमी जास्तीत जास्त सदस्य ग्रामपंचायत सगळ्यांना माहिती आहे, 7 ते 17. हे एक प्रश्न काय येतो माहिती का? मग 4500 असेल तर सदस्य संख्या किती, 6000 असेल तर किती, ते 1500-1500चा लॉट लक्षात ठेवत चला. त्याचा तक्ता मी तुम्हाला दिलाय. जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? इथे पोरं घोळ काय करतात, सीईओ लिहितात, ज्यांचा अभ्यास नाही त्यांना वाटतं ग्रामपंचायतचा ग्रामसेवक, पंचायत समितीचा बीडीओ आणि वरती सीईओ, पण नाही, इथे डेप्युटी सीईओ सचिव आहे पदसिद्ध. मुद्दाम सांगतो बरं हे कारण की हे नव्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? बघा, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा प्रमुख उपाध्यक्ष, विभागीय आयुक्त. 61 नंबरचा प्रश्न आहे. झेडपीचा अध्यक्ष आहे तो विभागीय आयुक्तांना राजीनामा देणार. विभागीय, त्या विभागाच्या महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहे यावर प्रश्न येऊन गेलाय. जिल्हा परिषदेचे कामकाज स्थायी समितीसह एकूण किती समित्यामार्फत चालते? 10, 9, 11, 5. 62 नंबरचा प्रश्न आहे. जिल्हा परिषद आहेत, कामकाज 10 समित्यांमार्फत चालत आहे. त्यातली सगळ्यात महत्वाची समिती तुम्हाला माहिती आहे की जी स्थायी समिती आहे. जर एखाद्या सरपंचाविरुद्ध न्यायालयामध्ये फौजदारी स्वरूपाचा खटला चालू असेल व त्याला निलंबित करण्याचे अधिकार टिंबटिंब यांना आहेत असं म्हटलंय. सरपंच त्यांना निलंबित कोण करू शकतो जर न्यायालयाभिमुख केस आहे? झेडपी अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त. 63 नंबरचा प्रश्न आहे, त्यांना आम्ही विभागीय आयुक्त असं म्हणतो, विभागीय आयुक्त असं म्हणतोय. खालीलपैकी कोणते ग्रामपंचायतीच्या विकासाच्या कामाशी संबंधित नाही? आरोग्य संवर्धन, शिक्षण, ग्रामोद्योग, दिवाबत्ती. 64 नंबरचा प्रश्न आहे.
आरोग्य संवर्धन, शिक्षण, दिवाबत्ती, ग्रामोद्योग. ग्रामपंचायतीचे विकासविषयक कामं त्यात काय नाही येत. आरोग्य येईल, शिक्षण येईल, दिवाबत्ती येईल, ग्रामोद्योग त्याच्यात येत नाही का? तुम्हाला काय वाटतंय? आरोग्य, शिक्षण, दिवाबत्ती, ग्रामोद्योग. बघा, दिवाबत्ती हे तर विकासाचं कामच आहे, शिक्षणही आहे. इथे खरं म्हणजे मला हा प्रश्न कॅन्सल करावा वाटतो, यांनी उत्तर 3 दिलंय पण नाही, इथे थोडंसं उत्तर चुकतोय मला तो प्रश्न असं वाटतं. बघा, 1958चा कायदा आहे, याला मुंबई ऐवजी आता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम म्हणावं लागेल. 27(2) नुसार सरपंचाची निवड टिंबटिंब मतदान पद्धतीने केली जाते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रौढ मूल्याधारित. 65 नंबरचा प्रश्न आहे. आता खरं म्हणजे सध्या जर बघितलं, आता हा प्रश्न तेव्हाचा होता जेव्हा अप्रत्यक्ष निवड व्हायची. सध्या प्रौढ मतदानाची सिस्टीम आहे. फडणवीस साहेब जोपर्यंत आहेत तोपर्यंत तरी, नंतर काय होईल माहित नाही. महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचं घोषवाक्य शांतता व सुरक्षितता, शांती व अहिंसा, शांततेकडून समृद्धीकडे, नको तंटा हवी शांतता. बघा, महात्मा गांधी तंटामुक्त मोहीम काय म्हणते? शांततेकडून समृद्धीकडे हे ब्रीदवाक्य आहे. राष्ट्रीय स्तरावरचं ऊस संशोधन केंद्र कुठे? श्रीरामपूर, कानपूर, कोइंबतूर, चेन्नई. 67 नंबरचा प्रश्न आहे. ऊस संशोधन केंद्र तुम्हाला विचारलं जे कोइंबतूरला आहे, कोइंबतूर. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम हा ग्रामीण भागामध्ये स्वयंरोजगाराला चालना देणारा पहिला कार्यक्रम. 1999 मध्ये सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये विलीन होतोय. हा कोणत्या वर्षापासून देशात राबवला जात होता? 1977, 78, 78, 79, 79, 80, 80, 81. काय म्हणतोय? एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. बघा, IRDP असा शब्द आहे त्याला इंग्लिशमध्ये, इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम, जो 1999 मध्ये सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये, म्हणजे याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम विलीन झाले, त्यातला हा एक होता. पण हा मुळात 1978-79 पासूनचा आहे. हे बघा, योजनांवर प्रश्न आहे. गरोदर महिला आणि नवजात बालक यांच्या सुरक्षिततेसाठीची योजना कोणती? गरोदर महिला आणि नवजात बालक. 69 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आपण त्याला म्हणतोय. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत? बीडीओ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी. 70 नंबरचा प्रश्न आहे. ग्रामसेवकाला कोण नेमतंय? परीक्षा कोण घेतंय? जिल्हा निवड समिती नेमतंय मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षणाचं प्रमाण एकूण जागांच्या किती असतं? 1/2, 1/3, 1/4, 1/5.
श्री ग्रामपंचायती 102. ग्रामनिधीमध्ये कोणत्या बाबीचा समावेश नाहीये? इमारत कर, यात्रा कर, जकात कर, स्थानिक पंचायत कर. बघा, ग्रामनिधीमध्ये इमारत कर आहे, त्याला घरपट्टी आम्ही म्हणतो, घरपट्टी असा शब्द आहे त्याला. यात्रा कर तोही आहे, स्थानिक पंचायत कर म्हणून आम्ही. जकात कर नाही येतो, जकात कराचा काही संबंध नाही. मित्रांनो, शिवजयंती ऑफर आहे तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये ग्रामसेवकच्या 10 टेस्ट, ग्रामसेवकच्या तांत्रिकच्या नोट्स सगळं काही भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम तुम्हाला करता येईल किंवा ॲपवर जा, इथे तुम्हाला अत्यंत माफक शुल्कामध्ये संपूर्ण बॅचच भेटते. इंग्लिश, मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता या सगळ्या विषयाचे नोट्स तुम्हाला इथे भेटतील. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला बॅचला जॉईन होता येणार आहे. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीसाठी तुम्हाला इंग्रजी आणि मराठीसाठी TCS चा प्रश्नपत्रिका संच आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे, जबरदस्त आहे. तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानामधून हे पुस्तक घेऊ शकता आणि ग्रामसेवक भरती आणि इतर विविध परीक्षांना हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. आपण हे जे प्रश्न बघतोय सध्याचे ते 101 प्रश्नपत्रिका संच ग्रामसेवक भरतीचा, जो की स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा आहे, त्याच्यातून हे प्रश्न बघतो, ते पुस्तक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.